नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. One विभागाचा हिरवागार जो पट्टा आहे तो कुठेतरी वन विभागानेच खायला सुरुवात केलेली आहे, त्याची दलाली करायला सुरुवात केलेली आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण वन विभागाच्या मांडवी वनक्षेत्राच्या ज्या अधिकारी आहेत वैद्य मॅडम, त्यांनीच बांधकाम वाचवण्यासाठी मोहीम हाती घेतलेली आहे. मागच्या वेळेस ज्या अधिकारी होत्या आडे मॅडम, त्या आडे मॅडमनी तब्बल दोन वेळा त्या बांधकामावर कारवाई केली, परंतु या ज्या वैद्य मॅडम आहेत कागदी घोडे घोडे नाचवायच्या नावाखाली हे बांधकाम वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि सध्याच्या घडीला आज ते बांधकाम पूर्ण होऊन त्याच्याच बाजूला दुसरं देखील बांधकाम सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु वैद्य मॅडम फक्त कागदी घोडे व नाचवायलाच एक्सपर्ट ठरलेले आहेत. त्याच्या मागचं कारण काय असू शकते, तर त्यांनी केलेली बिल्डरांची दलाली असं मला तरी वाटते. त्यांनी स्क्वेअर फुटामागे दोनशे ते तीनशे रुपये वसुली केलेली आहे असा माझा संशय आहे. कारण मी दोन ते तीन वेळा त्यांना तक्रारी करून देखील ते कोणतीही कारवाई त्यावर करायला तयार नाहीत. आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की आडे मॅडमने जशी तोडक कारवाई केली तशी कडक तोडक कारवाई मी करू शकत नाही. का तुम्हाला त्या पदावर राहून ते काम करता येत नाही, म्हणजेच तुम्ही कुठेतरी मिंद्या झालेले आहात, कुठेतरी या बिल्डरांची दलाली केलेली आहे असा संशय आम्हाला तरी येतो. मग यामधून एकच स्पष्ट होते की वैद्य मॅडम कुठेतरी बिल्डरांच्या हाता ताटाखालचं मांजर झालेले आहेत. मी एकच सांगेन, वैद्य मॅडम बिल्डरांची दलाली थांबवा आणि वन विभागाची जागा वाचवा. एखाद्या सरकारी जागेसाठी किंवा सरकारी कामासाठी, रस्ता बांधण्यासाठी, कार्यालय बांधण्यासाठी जेव्हा वन, वन विभागाची जागा हवी असते तेव्हा मात्र वन विभाग तत्परतेने जागा होताना जागा देत नाही. मग भूमाफियांसाठी तुम्ही एवढे काय होता, कारण सरकारी कार्यालयांकडून तुम्हाला पैसे भेटत नाही म्हणून आणि या भूमाफियांकडून बिल्डरांकडून तुम्हाला मुबलक पैसा मिळतो म्हणून. तर मी एकच सांगतो वैद्य मॅडम, तुम्ही तुमचा मनमानी कारभार चालवू नका. जे बांधकाम झाले ते तत्काळ निष्कासन कारवाई करा, नाहीतर तुमच्या विरोधात एक विशिष्ट प्रकारचं आंदोलन घेतलं जाईल आणि त्याचा निषेध नोंदवला जाईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.